राहुल दाखव.
हा, हे
वाघमारे इथं.
एक सेकंड.
ये कैमरा है, ये कैमरा है, तेरा तेरा ये है.
राहुल, तुझा हा कॅमेरा आहे.
तेरा ये मेरा है.
ओके.
हा, दाखव.
हाँ, ओके ओके.
ये इधर.
राहुलासाठी.
और बलमा.
बलमा इधर.
आणि तू ह्याला दाखव.
एक पैसा ऊपर.
इधर.
आवेकर सत्याला आवेकर.
पप्या.
पप्या.
हल्का टुवर्ड्स.
आगे आजा.
ज्यादा हो गया.
पार्क आगे आजा.
अरे पप्प्या, पप्प्या बघा.
हाँ, और ये बलमा दिखा.
नाही, आवेकर.
ये.
आवेकर.
हाँ, ओके.
हा, इकडे पप्प्या घे.
हा, ओके.
ए. पार्क.
चलो, रेडी?
त्रास काय समज रे?
रोहित शर्मानं काय शतक ठोकलं का? हा.
तो अभिजीत को इसमें अभिजीत.
47 ठेवलं की रे?
मेल में 40 का अप्रूवल आएगा, वो भेज.
47.
मेल में 40 का अप्रूवल आएगा, ग्रुप पे डालो. ये वो चेक करा.
चल राम.
Ready, roll.
तू माघार घे.
Rolling.
आपण माघार घ्यायची.
Rolling and action.
Satya right.
बघतोय, आला इकडं, बघितलं आधी तिच्याकडं बघताय ती. होल्ड सत्या पे चार्ज. बघतोयस तिला, ती रडलेली झाली, देवाकडे गारणं गाते, ती रडतीये खूप सारं. बघतीये की मी सत्याच्या आयुष्यातनं निघून जाणार वगैरे हे सगळं बघतीये ती. ढसाढसा रडायला लागली. तुला खूप हर्ट झालं सत्या, वाईट वाटतंय तुला आणि तू बोललास.
हाँ, हल्का ऊपर दे.
कारण त्यांचं तुझ्यावर किती प्रेम आहे हे सगळ्यांसमोर त्यांनी व्यक्त करायला पाहिजे. ओके, चाल, रेडी.
ये.
कुठल्या पण काय, कुठल्या मुली काय?
अजून जरा पेशंट लोक साहेब, पुरूंचा विषय जरा हार्ड असतो.
हा.
वाघमारे तेव्हा.
हा, ओके, चाल.
ऑर्डर.
Ready.
बलमा हलका लेफ्ट.
Rolling and action.
ए ए, गपतो का तू? खरोखर नाही लग्न होत तुझं. शांत बस जरा सत्या, जरा पेशन्स.
हा, थोडं थोडं टोन डाऊन कर.
हा.
थोडं टोन डाऊन कर. रोल.
Hold hold.
काय आलं?
एंट्री वाला है.
याच्यानंतर काय करायचंय मला ते जरा सीन, आधी सीन दे जरा मला.
ये बॉल बॉल.
ये साइड ले, इधर ले, इधर.
ते महत्वाचे पडले.
काय?
हा.
अजमल म्हणून एक.
डिझायनर होऊ नको, एवढी मोठी चेन कशी घालायची?
क्या हुआ?
डिझाईन कोणाचं होऊ नको.
टाइट किया मैं पैर के पास. अच्छा, वो चाहिए उधर है. मैं पैर के पास था.
वर्ष झाला आमची पाणी.
बॅकलाइट कहाँ से देखा?
Maggi Maggi.
Sorry sorry sorry, चुकलं माझं.
नहीं नहीं, एक ही कैमरा, एक ही कैमरा है,
अरे 2 वाजताची स्टोरी बघितलीस तू?
हा बघितली तीन आईस्क्रीम ना.
आईस्क्रीमची, आईस्क्रीमची बघितली?
हा काय म्हणत होता रे तू?
ती 2 वाजता होती, माझी 4 वाजता होती.
साडे काय, 2:45 वाजता,
ए पॅकअप 2 वाजून 13 मिनिटांनी झाले. कुठली स्टोरी बघितली 2 वाजता?
ती जे माझ्या आधी होती ना, माझ्या आधी होती ना.
1:45 वाजता कोणतरी आईस्क्रीम खात होतं. बरोबर बरोबर.
हा तेच.
हे बघ, मोनिका या बाजूला होती, आम्ही या बाजूला होतो. ही पण त्याच बाजूला.
बस तिथे थांबली होतीस तू.
देह का बहाने एक ही बार अंदर जाना.
हा रेडी, रोल. ए हट रे. Roll, rolling and action. एक वन मोर, वन मोर, one more.
मोना जरा तिथे जाऊन मागे.
तिथे थांबतेस तिथे.
होल्ड होल्ड, मोना थांब ना, थांब.
होल्ड होल्ड होल्ड.
ये पुढे पुढे पुढे. ए रवि, इधर से.
जा.
इथं थांबू.
हा नाही, तिथं पण थांब, जिथं थांबावं वाटेल तिथे थांब.
फॉलो करू का?
बस, रेडी.
इथे ठेवू का?
ओके, नाईस. वाईट करा.
अनेक
आता कुणीकडे जायचं इथून?
कुणाला तिथं घेतलाय, घेतलाय तो शॉट घेतलाय की घेतलाय तो shot. Ready, roll, rolling and action. चप्पल काढून गेलीस वरती. तिघांना यायला सांगतो, तिघं लपून राहा. या तिघे. काय पप्पा पुढे सरक, झाडाच्या पुढे जा, जा पुढे. बस, okay, ready, roll, rolling and action.
हा, बोल.
तू जर लांब राहा जरा.
कुठं गाडी?
आतिश, सगळ्यात जास्त अवघड गोष्ट कुठली वाटली तुला?
अरे ट्यूब है ना, निकालना पड़ेगा तो.
ते नाही सांगू शकत आता.
मी बाईक वर आहे ना, बाईक आणलाय इधर का नहीं.
सगळ्यात जास्त अवघड अवघड आहे, खरंच अवघड आहे.
नेल्स दाखव तुझे. त्याने नेल्स लावले, त्यामुळे त्याला काहीच करता येत नाही. त्याला जर इथं खाजवायचं असेल तर तो कुणालाही सांगतो, जरा मला इथं खाजले.
इथं खाजव बरं जरा.
हा, अजून?
ओके, बस. मजा येते पण, म्हणजे मी खूप लकी आहे असं मला वाटायला लागलं ज्यावेळेस सांगितलं की एकाच सिरियल मध्ये तीन तीन कॅरेक्टर्स मला करायला मिळाले.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद. अरे वा,
पहिलं चोराचं होतं, त्याच्यानंतर पप्याचं चालूच आहे आणि आता हे स्वाती म्हणून कॅरेक्टर आहे.
आणि सुसाईडच्या वेळेस मंजू पण झाला होता.
मजा येते. सुसाईडच्या वेळेस मंजू पण झालो होतो मी
अरे वा.
लॉक किया क्या?
साडी नेसून.
चार चार कॅरेक्टर, मजा येते.
आता पुढच्या लोकेशनला, आता पुढच्या लोकेशनला.
हा, पुढच्या लोकेशनला चला.
आता पुढच्या लोकेशनला.
येस.
येस, चला.
एक दे पहिला, एक दे पहिला सत्याला.